हा पिंगळा तुमच्या आमच्या करता नाहीये, हा पिंगळा त्या सरकारचे डोळे उघडण्याकरता, हा पिंगळा त्या सरकारच्या कानाची कानठळी उघडण्याकरता. अरे सरकार, हे जर नाही ऐकलं तर दुसरा नेता निवडून येईल आणि तुझ्या खाताखालची खुर्ची निघून जाईल. हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल
हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल.
मराठा मतदार मत दुसऱ्याला देईल, मराठा मतदार
मराठा मतदार मत दुसऱ्याला देईल, मराठा मतदार.
आज मराठा समा समाजातील मुलांवर अशी वेळ आहे की शिक्षणाकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोनच बदलला गिरीबा. पोरांना वाटतंय शिकून शिकून आपण इतके टक्के घ्यायचे आणि तरी नंबर नाही लागत, नंबर लागला तर पुन्हा नोकरी नाही लागत. उदासीन झाली पोरं. बरं, उदासीन झाली तर ते शेतात जाऊन काम करायलंय का? नाही, त्याच्या डोक्यात तिसरंच आहे, खटकी सुसाईड करायला लागली, ते आत्महत्या करायला लागले पोरं. मला वाटतं याच्यापेक्षा लाजीरवाणी दुसरी कोणतीच गोष्ट नाही की आपल्या पोटी जन्माला आलेल्या पोराला वाटाव की उगच मी ह्यांच्या घरात जन्माला आलो, म्हणजे ह्याच्यापेक्षा दुसरं मायबापाचं दुर्दैव नाही महाराज. पण ती वेळ आज मराठा समाजावरती आलेली आहे. म्हणून हे सरकार वेळोवेळी संतांनी सर समाजाला जागवण्याचं काम केलं. त्या संतांनी मुका लिहिला, बहिरा लिहिला, आंधळा लिहिला, पांगळा लिहिला, त्याच संतांनी पिंगळा लिहिला. कशा करता? या समाजाला जागवण्याकरता. उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्मांच्या. पण समाज जागा झाला, पण सरकार काही डोळेच उघडाय तयार नाही. म्हणून इथं आता सरकारचे डोळे उघडे कराय आपल्याला पिंगळा गायचा महाराज, पिंगळा. हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल.
हा पिंगळा तुमच्या आमच्या करता नाहीये, हा पिंगळा त्या सरकारचे डोळे उघडण्याकरता, हा पिंगळा त्या सरकारच्या कानाची कानठळी उघडण्याकरता. अरे सरकार, हे जर नाही ऐकलं तर दुसरा नेता निवडून येईल आणि तुझ्या खाताखालची खुर्ची निघून जाईल. हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल
हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल.
मराठा मतदार मत दुसऱ्याला देईल, मराठा मतदार
मराठा मतदार मत दुसऱ्याला देईल, मराठा मतदार.
एकच दणक्याला घरी हकलपट्टी होईल,
एकच दणक्याला घरी हकलपट्टी होईल.
खुर्ची तुमची मग निघून जाईल.
लाडाची खुर्ची तुमची मग निघून जाईल.
पिंगळा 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 आरक्षण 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 आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, आमच्या हक्काचं.
आरक्षण हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, आमच्या हक्काचं.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, आमच्या हक्काचं.
आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, आमच्या हक्काचं.
म्हणून हे सरकार हे जरी नाही काल, दुसरा नेता निवडून येईल. हे जरी नाही काल, मराठा मतदार मत दुसऱ्याला देईल. हे जरी नाही काल, लाडाची खुर्ची तुमची मग निघून जाईल. आरक्षण आरक्षण आमुच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, आमुच्या हक्काचं.
आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, आमच्या हक्काचं.
आमुच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं, आमच्या हक्काचं. आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, आमच्या हक्काचं. आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, आमच्या हक्काचं.